रामकृष्ण हरी मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे श्रावणी सोमवार पहिला. तर पहिल्यांदा तुम्हाला श्रावणी सोमवारच्या पहिल्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज आमच्या घरी आहे, आमचे सालाबादप्रमाणे आमच्या घरी दरवर्षी पहिल्या सोमवारी सत्यनारायण पूजा आयोजित केली जाते. तर तसेच आम्ही दर ह्याही वर्षी पहिल्या सोमवारी सत्यनारायण पूजा आयोजित केलेली आहे. तर आपण ही पूजा सर्व माझ्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओला संपूर्ण शेवटपर्यंत बघा. तर चला आपण पूजेची काय काय तयारी झाली आपण बघूया जाऊन. अजून तर काय काका आलेले नाहीत, पण आम्ही स्वतः ही पूजेची तयारी सगळी केलेली आहे. आल्यानंतर सगळं पूजा ही पूजेची मांडणी सगळं काका करणार आहेत. त्यामुळं चला आपण बघूया आता सध्या आपण पूजेची काय काय तयारी झालेली आहे. चला आपण चाललेलो आहे, पूजेची तयारी काय काय झाली आहे बघायला. तरी बघा आपण सत्यनारायण पूजेची आता तयारी केलेली आहे. ही चौरंग मांडून आपण इथे सत्यनारायण पूजेचा मंडप असा हे कर्दळीने बांधून घेतलेला आहे. काका येईपर्यंत आपण ही सगळी तयारी केलेली आहे. तर या ताटात इथं असे फळे वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. तर हो का, हे असे फुले, दुर्वा, बेल फूल सर्व काढून घेतलेलं आहे. ही सगळी तयारी सगळी आपण केलेली आहे सत्यनारायण पूजेची. तर या पुढची सर्व मांडणी काका करणार आहेत. तर आपण व्हिडिओमध्ये सगळी पूजा ही कशी मांडते ती काकाच्याकडून बघणारच आहोत. तर चला बघूया. हे तर आत्ता हा मस्तपैकी हा प्रसाद तयार झालेला आहे. तर चला तर पुढचे मांडणे आपण काकांच्याकडून बघूया. आपण पूजेची तयारी सगळी झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात पूजेची तयारी, पूजा झालेली आहे, पूजा आपण सुरू करणार आहे.
आई, इथं पाणी झालंय सगळं काय.
ग्राम कुंकू सौभाग्य द्रव्य नक्षत्र समर होपेमी कालोद् पुष्पंद्रु अनकालोद् पुष्पंद्रु अगृजम समर होपेमी. ओम मृत्यूला नमस्कार करायचा. पृथ्वी देवता कालोद् पुष्पंद्रु अगृजे महागणपती सांग सपरिवाराय समर होपेमी. ओम मृत्यू महागणपती सांग आपल्या छातीला लावायचा. ओम रगना डोक्याला लावायचा. ओम शेंडी लावायचा. ओम बुरशे कायचा अशी मुद्रा करायची. ओम भुरकवचे ओम भुरकवचे हेनो डोळ्याला हात लावायचा. नेत्राय सर्व महागणपती सांग सपरिवाराय समर होपेमी. दोन पाळ्या पाणी घालायचे तिथं. कलश गंगेची होतो गोदर गंधाक समर होपेमी. ओम कलश कलशाला लांब अक्षर टाकायच्या. वस्त्रो वस्त्रकर्पण वस्त्रो पत्रकर हळदी लांब टाकायचं. ग्राम कुंकू सौभाग्य द्रव्य नक्षत्र समर होपेमी. पुष्पंद्रु अकृजम समर होपेमी. ओम कलश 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 जपजे देवता नमस्कार करायचा. कलश देवता अभ्योन्मासु उपतीर्थमस्तु. बंधू ह्याला दोन पाळ्या पाणी घालायचं. आगमना हरतु देव नारद गंधाक्षपसन गंधा पुष्पम समर होपेमी. घंटी वाजून वर ठेवायची. घंटे देवता अभिषेक घंटे देवता अभिषेक घंटे देवता त्याला हळदी लावा घंटीला. हळदग्राम कुंकू सौभाग्य द्रव्यमक्षता तुम्ही समर होपेमी. कालूत पुष्पंद्रु अकृजम समर होपेमी. ओम घंटे देवता अभ्योन्मा कालूत पुष्पंद्रु अकृजम समर होपेमी. ओम घंटे देव घंटेला नमस्कार करायचा. नमस्कार घंटे देवता अभ्योन्मा. इथं.
हळदी लावा, तिथं हळदी लावा. कुठं समयला तदधिक देवता अभ्यन महाग्राम कुंकु सब द्रव्य नक्षत्र समरोपेमी कालू पुष्पं ध्रुवं कालू समाज अभिषेक समर्पण नमस्कार करायचा. नमस्कार हरी एक पळी ताटामध्ये पाणी सोडायचा. प्रार्थना अनेक महागण गंधन पुष्पम समरोह तदधिक देवता अभ्यन घंटे देवता. नंतर तो आणि नंतर आनंदी होऊन त्या त्या सर्व पक्षा मोक्षाला गेला. ब्राह्मणो ज्यावेळेस त्यांना तो जो कोणी म्हणजे त्याचे सर्व दुःख नाही होईल. मुनी हो या सत्यनारायण अन्य काय सांगू. ऋषी पुन्हा विचारतात त्या ब्राह्मणाच्या
हे तुला व्हिडिओ.
सूत म्हणतो सांगतो एकदा एकदा ब्राह्मण आपल्याला बांधव इष्टमित्र असं आनंदाने एक म्हणजे घ्या त्या ठिकाणी आला. तो अत्यंत केला हे दुसरा मला सांगावे. ब्राह्मण म्हणाला त्याच्याकडून मला पुष्कळ धन मिळाले. नंतर त्या मुलांना मला तुम्ही सांगाय त्या सत्याने उत्तम पूजन करण्याचा मना निश्चय केला व धनिक लोक त्याला दुप्पट मिळाले. नंतर त्याने आनंदी अंतकरणाने उत्तम पिकलेली साखर, तूप, दूध, गव्हाचा रवा सव्वाप्रमाणे खरेदी करून आपल्या घरी आला. बांधव
असं तू धर त्या.
यथासांग सत्यनारायणाचे भोजन केले.
तू असं मम्मा.